नमस्कार, मी सुरेंद्र मिश्रा, दिग्रस डिजिटल लाईव्ह मध्ये आपण सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आपण पाहत आहात दिग्रस डिजिटल लाईव्ह, एक सर्वांगीण माहितीचं चॅनल. प्रेस क्लब दिग्रसची कार्यकारिणी नुकतीच जाहीर करण्यात आलेली आहे. आगामी एक वर्षापर्यंत हे पदाधिकारी कायम असतील. संस्थापक अध्यक्ष बबनराव इंगळे यांनी या कार्यकारिणीची घोषणा केलेली आहे. यानुसार आगामी एक वर्षापर्यंत प्रेस क्लबचे अध्यक्ष म्हणून पत्रकार अभय इंगळे तर सचिव म्हणून संजय शुक्ला आपला कामकाज पाहतील. एका सभेदरम्यान ही कार्यकारिणी घोषित करण्यात आलेली आहे. तर इतर पदाधिकाऱ्यांमध्ये उपाध्यक्ष म्हणून संदीप चिस्तळकर, सहसचिव प्रमोद रोडे, कोषाध्यक्ष हनुमान रामावत, सदस्य रामदास पद्मावार, प्रकाश सातघरे, सुरेंद्र मिश्रा, नवल ठोंबे, विष्णुपंत यादव, प्रशांत झोळ, संदीप रत्नपारखी इत्यादी पत्रकारांचा समावेश आहे. तर कायदेविषयक मार्गदर्शन करता प्रेस क्लबचे सल्लागार म्हणून ॲडव्होकेट सुनील व्यवहारे कामकाज सांभाळणार आहेत. नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांचे अभिनंदन करण्यात येत आहे. आमच्या अशाच विविध घडामोडी पाहण्यासाठी आमचं चॅनल पाहत राहा. चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा.